हो, बापरे, काय खतरनाक फार्म हाऊस आहे. हो, तलाव, बापरे, एवढी सारी कमळ. <laughs> अरे, मोर धावत गेला की काय? अरे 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 बाप रे बाप, एवढी हिरवी गार झाड, पक्षी, कोकिळा.
बाप रे.
अरे रंगबिरंगी मासे चांगलं. अरे
ओ हो हो ओ हो.
बापरे, शेवाळ, केवढं ते मेक बिलीव्ह करायचं, बापरे बाप. हा,
अ, काय बघतोयस राऊत?
माझी प्रगती काय, आतापर्यंत मला नॉर्मल लीगच्या मुली नाही म्हणत होत्या, आता मोठ्या लीगच्या मुली नाही म्हणतायत. It's okay. नाही पण प्राजू, मी तुझ्याकडे बघत नव्हतो, म्हणजे तुझ्याकडेच बघत होतो मी, पण तुला बघत नव्हतो.
बर. अच्छा.
मला तुझ्यात तिचा भास होतोय. नाही, खरं सांगू तर मी एवढा प्रेमात पडलोय ना सर, मी अरुण सरांकडे बघितलं तरी मला तिचाच भास होईल, एवढा प्रेमात आहे मी. अरे म्हणजे काय सांगू, एवढे धक्के खाल्ले, एवढ्या पोरींनी बर्बाद केला मला, तरी प्रेमात पडायचंच आहे. क्या करे प्रसाद सर, बड़े शायर है अख्तर शुमार, उन्होंने कहा है कि मोहब्बत मुसीबत है करे क्या, पर अपनी जरूरत है करे क्या.
वा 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 वा, बहुत खूब बहुत खूब.
मोहब्बत मुसीबत है करे क्या, पर अपनी जरूरत है करे क्या, हम तो उनसे बचकर चलना चाहते हैं. सही मैम, सच में हम तो उनसे बचकर चलना चाहते हैं, पर वो खूबसूरत है करे
हम्म. अरे क्या,
करे क्या.
क्या.
वा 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 वा,
वा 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 वा.
ऐसी ऐसी हालत हो गई है. म्हणजे तिचा फोटो बघितला आणि मी पागल झालो. श्यामल कुमारी नाव आहे तिचं.
ओहो.
श्यामल कुमारी म्हणजे फोटो म्हणजे असा छान, गळ्यात एक हार, एक मध्ये छोटी टिकली आहे, पदर. कौन रखता है पदर आज की जिंदगानी में? हा? पदर बिदर कोई नहीं रखता. सगळ्या फोटोमध्ये पदर, एकदम शालीन पवित्र. आहा हा.
आहा.
आज तिने फार्म हाऊसवर बोलवलंय तिच्या. नॉर्मल लोक कॅब पाठवतात, फार फार तर काय फ्लाईटचं तिकीट काढतील. माझ्यासाठी तिने बग्गी मागवली होती. आणि नॉर्मल अशी नाही ती चौपाटीवाली पन्नास रुपये वगैरे नाही, व्हिक्टोरियन स्टाईल, एकदम मरून अशा कपाळ, गोल्डन कड्या, अशा ते असेवाले लॅम्प बाजूला.
ओहो
आहा हा, खतरनाक. हे तिला बघूनच मला कळलं की प्रेम पण खूप प्रेमळ आहे, फक्त आपल्याला सापडलं पाहिजे. बा एकदा फक्त
ओहो ओहो.
क्या बात है.
येऊ दे तिला. श्यामल कुमारी, श्यामल कुमारी,
अरे बापरे.
कुमारी, Shyamal Kumari,
हम्म
Shyamal Kumari.
मी श्याम सुंदरी, आपला श्याम सुंदर. तुम्ही कोण?
मी मी ओंकार कुरूप, ए हे ओंकार राऊत, सॉरी.
हा,
मला हे मला श्यामल कुमारींनी भेटायला बोलवलं होतं.
अच्छा, बाईसाहेबांनी बोलवलंय.
हा हा
स्थानापन्न व्हा, आसनस्थ व्हा.
हा हे हे बसा.
बसा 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 बसा.
ओके, या. हां हां, हो हो हो, ठीक.
बाईसाहेब यावे, सगळं आलबेल आहे.
<laughs> श्यामल कुमारी कुठे होती?
ओंकार श्री,
बाईसाहेबांच्या जवळ जायची हिंमत कशी झाली?
श्याम सुंदर अतिथी आहेत ते आपले, सोडा त्यांना.
माफी असावी
क्षमा असावी ओंकार श्री.
कोण आहे, कोण आहे हा माणूस?
हे आमचे मुलाजिम आहेत, खादिम, अनुचर.
हा हा, मराठीत सांग ना प्लीज,
अहो अनुचर मराठीतच म्हणालो आम्ही.
चौथीतल्या मराठीत सांग मग मला.
अंगरक्षक, सेवक, सेवक आहेत.
हा अच्छा अच्छा, एक मिनिट, पण बॉडीगार्डची तुला गरज का आहे मला?
सांगतो आम्ही.
हा हा, म्हणजे बसायला.
या स्थानापन्न व्हा.
हा, स्थानापन्न म्हणजे बस.
या
हा हो हा, नाही तू बॉडीगार्डची गरज मला कळलं नाही.
ओंकार श्री, आम्ही संस्थानिक आहोत.
काय तू संस्थानिक आहेस?
हो, आम्ही संस्थानिक आहोत. असे असे अनेक सेवक आमच्या सदरेवर आमची खातिरदारी करायला रुजू असतात.
नाही, पण ते सफारीवर आहेत.
नाही म्हणजे दिवसाचे अष्टौ प्रहार ते आमची सेवा करायला तैनात असतात.
अरे यार, कमाल, म्हणजे तू खरंच असं हे आहेस, म्हणजे संस्थानिक आहेस म्हणजे तू.
हो.
जय माहिष्मती आहेस तू. <laughs> क्या बात आहे. मला तू आधी सांगितलं का नाहीस मग हे?
नाही, आम्ही मुद्दामच तुम्हाला नाही सांगितलं.
असं नाही करायचं.
नाही, आपल्या नात्यामध्ये आम्हाला हे नको होते.
नाही, काय काय नको होतं?
हेच की ओंकारश्री, तुम्ही एक पुरुष आहात
हा
आणि आम्ही एक स्त्री आहोत.
हा,
आणि आम्हाला असे वाटते की आपल्या मिलनासाठी आपले पत नाही तर आपल्या प्रेमभावना महत्वाच्या आहेत.
किती गोड बोलतेस ग तू. सतत तुझं असं ऐकत राहावं असं वाटतं मला.
बाईसाहेब, गुस्ताकी माफ, पण तुम्ही आदराने बोला.
श्याम सुंदर बोलू देत त्यांना, आम्हाला आवडतंय.
ते परमिशन आहे मला, परमिशन आहे.
तुम्ही बोला.
हा नाही, मला एवढं की अरे संस्थानिक म्हणजे मी फक्त असे पुस्तकात फोटो बघितलेले किंवा असं वाचलं होतं मी, असं खऱ्या आयुष्यात मला डेटच माझी संस्थानिक म्हणजे मला असं खूप म्हणजे त्या बाहुबलीमध्ये अवंतिकाला बाहुबलीला बघून असं बघून कसं झालं होतं तसं माझं आता झालेलं आहे.
छान.
तुम्ही हे संस्थानाचं नाव काय तुमच्या?
तौंतिल्यापुरी संस्थान.
किती तळल्यापुरी संस्था. माफ करा, माफ करा.
हरकत नाही. तौंतिल्यापुरी संस्थान नेपाळ नजीक एक धनगडी नावाचं गाव आहे, तिथे आहे.
तौंतिल्यापुरी कुठे आहे?
खरं तर ब्रिटिशांच्या काळात खालसा झालं होतं, पण आमच्या भारतात खूप ठिकाणी शाखा आहेत.
बापरे, तू केवढी मोठी आहेस. ते तुम्ही केवढ्या मोठ्या आहात, म्हणजे खूपच मोठ्या आहात तुम्ही.
ओंकार श्री, आता तुम्ही सुद्धा मोठे होणार ना?
म्हणजे
आता आपलं लग्न झाल्यावर तुम्ही सुद्धा संस्थानिकच तर होणार.
हा हे आहे, नॉर्मल माणसं लग्न झाल्यावर संसारिक होतात, मी संस्थानिक होणार आहे. हा नाहीच हसत आहे, मला कळतच नाही काय.
दुर्लक्ष करा.
हरकत नाही, पण हरकत नाही, पण लग्न झाल्यावर म्हणजे एक मिनिट, लग्न झाल्यावर म्हणजे तुला मी म्हणजे आपण मग हे करूया ना, ते हे ते असे बाणवाला डान्स करूया ना, तो असं वाला तू करूया ना लग्नात, ते करूया असं नादवे मडिमंदम तेजा वगैरे असं करूया ना आपण.
ओंकार श्री, ओंकार श्री सांभाळून आता तू.
हा तुला येतं ते, तुला येतं ते करूया ना.
ओंकार,
मी असं तुझ्या इकडनं असं बाण मारतो असे.
ओंकार श्री ऐकावे माझं.
हा
आता तुमच्या वागण्यात बोलण्यात अदब हवी, संस्थानिक होणार आहात आणि संस्थानिकांनी असं वागणं शोभत नाही.
हा हा नाही, अदब पाहिजे.
अदब पाहिजे.
हा श्यामल कुमारी, म्हणजे हे जमतंय ना?
अगदी.
तुला मी पसंत आहे का?
ओंकार श्री, आम्ही पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला पाहिलं ना, आम्हास तेव्हा तुम्ही पसंत पडलात.
मामासा मी कधी पसंत पडलो?
<laughs> आम्हास आम्हास मामास नाही, आम्हास पसंत पडलात.
हा सॉरी, ते मला ती भाषा जरा कळायला थोडा असा हे जाईल ना.
<laughs> हरकत नाही. तुम्ही का इथे का आलात मागे मागे?
नाही, तुम्ही पुढे गेलात, मला वाटलं कॅमेरा ब्लॉक होईल म्हणून मी आपलं असं आलो.
<laughs> या स्थानापन्न व्हा.
हो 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 स्थानापन्न.
आणि आणि तुम्ही घाबरू नका, आम्ही तुम्ही घाबरू नका, आम्ही तुम्हाला भाषा शिकवू, लवकरच तुम्हाला अति अवगत होईल.
हा हो हो हा हो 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 नक्की नक्की.
आणि तुम्हाला भाषा शिकवायला काय हरकत आहे ना, कारण आता तुम्ही आमचे होणारे
काय पुढे बोला ना, आम्ही तुमचे होणार आहे. श्यामल कुमारी. शा श्यामल कुमारी.
श्याम सुंदर, श्याम सुंदर.
माफी असावी.
परमिशन आहे मला, मला परमिशन आहे. आज मैं समझा तेरे रुखसार पे तिल का मतलब, दौलते हुस्न पर दरबान बिठा के रखा है.
वा वा वा.
इश
खरं सांगू श्यामल कुमारी, तू जेव्हा लाजतेस ना तेव्हा मला लाजाळूच्या झाडाचा असा भास होतो.
इश, अहो अहो पुरे, बास झालं.
नाही खरं सांगतोय मी. अहो अहो नाही खरंच आयुष्य. अहो पुरे काय, मी खरंच, अरे खरं.
पुरे म्हटल्या ना त्या. माफी असावी.
श्यामल कुमारी, हा कटप्पा आपल्या बरोबर काय करतोय मला कळा.
हा,
त्याला हलवा ना.
आमच्या पिताश्रींनी आमच्या संरक्षणाची सगळी जबाबदारी यांच्यावर सोपवली आहे.
अच्छा,
आमच्या घराण्यातल्या प्रत्येक प्रत्येक सदस्यामागे असा असा सेवक चोवीस तास तैनात असतो.
तरी घराणं वाढतंय तुमचं.
<laughs> नाही म्हणजे ओंकारश्री, आम्ही आमच्या शयन कक्षात असताना काही काळ बाहेर असतात ते, पण एकही क्षण आमच्यावरनं नजर हटवत नाहीत.
दारा बाहेरून ते कसे काय बघतायत मला कळत नाहीये.
<laughs> नाही, दाराला कान लावून असतात ते.
सुपर पॉवर आहे की काय? हो.
जरी बाहेर असले तरी कानाने सगळं ऐकत असतात. या स्थानापन्न व्हा या.
बाईसाहेब, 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 बाईसाहेब,
श्यामल कुमारी, हा एकटाच पिरियडिक काय मला कळत नाहीये.
हा हा,
हे काही असेल, माफ कर, असेल काही, माफ.
काय झाले? काय केलं याने?
याने आपल्या झाडावरच्या दोन चिंचा चोरल्या.
विचारून तोडल्या.
न विचारता.
घेऊन जा याला, घेऊन जा याला आणि याची दोन बोटे छाटा.
नाही नाही, नको नको बाईसाहेब, बाईसाहेब मला माफ करा, मी पुन्हा असं नाही करणार, मला माफ करा.
प्रमादाला क्षमा नाही. घेऊन जा याला, याची दोन बोटे छाटा आणि ज्या दोन चिंचा याने पाडल्यात त्याच जागेवर ती दोन बोटे लटकवा.
नको नको बाईसाहेब, बाईसाहेब करू नको, मी माफ करतो, मी पुन्हा असं करणार नाही.
घेऊन जा याला आमच्या नजरेसमोरून,
ओ तुम्ही सांगा ना यांना, मी मी माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडून चूक- ओ सांगा ना तुम्ही यांना, ओ प्लीज प्लीज, ओ मला माफ करा ना, ओ नको ना, ओ, ओ.
घेऊन जा. या ना, बसा ना, स्थानापन्न व्हा. वा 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 वा. काय म्हणत होतात ओंकारश्री तुम्ही?
नाही, मी काही मी काहीच म्हणत नव्हतो, पण त्यांनी फक्त चिंचा पाडल्या, त्याला एवढी मोठी शिक्षा कशाला?
आज त्याने चिंचा पाडल्यात, उद्या तो पेरू पाडेल.
पे- पेरू पाडल्यावर तुम्ही काय छाटणार?
ओंकारश्री काय म्हणताय? ओंकारश्री आम्ही त्याची बोटे छाटू.
हा,
हे तर काहीच नाहीये ओंकारश्री. आमच्या भगिनीला एका तरुणाने होकार दिला होता. होकारानंतर आमच्या भगिनीने या महालात त्या तरुणाला बोलावलं आणि आमची शिस्त बघता त्या तरुणाने आमच्या भगिनीला नकार दिला. नकार देताच त्या क्षणी आम्ही त्यांची जीवात छाटली,
बॅकग्राऊंड कशाला आहे इथे?
बोटे छाटली.
अच्छा, आत्म आ- आज्ञा अ, हे अ, श्यामलकुमारी, आम्ही निघतो.
थांबा, इथे माणूस येतो स्वतःच्या मर्जीने, पण जातो बाईसाहेबांच्या मर्जीने.
श्याम सुंदर,
बाईसाहेब, मी फक्त आपला शिरस्ता सांगितला.
श्याम सुंदर, तो काय रस्त्यावरचा सोम्या गोम्या आहे?
राहू दे, मी आहे, राहू दे.
आमचे होणारे हे आहेत हे,
क्षमा असावी.
आणि आमच्या होणाऱ्या ह्यांच्याशी ह्या स्वरात इथे या. वळा.
शा श्यामलकुमारी, श्यामलकुमारी राहू दे, राहू दे. मी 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 त्यांच्या बाबतीत आय, उठला.
ओंकार श्री, तुम्ही मारा.
हो मी मी नको, मी कशाला मारायचं आहे?
संस्थानिक होणार आहात, मारा.
मी संस्थानिक, मी नॉर्मल होतो, मी असा प्रेमळ संस्थानिक नको ना सवय.
सवय व्हायला पाहिजे. आमची आज्ञा आहे, मारा.
मार मारतो, माफ करा. नाही नको. हा मा मा सॉरी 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 सॉरी. बस बस झालं. हे आज्ञा, मला जाऊ द्या. मी नको, कशाला.
ओंकार श्री, आपलं बोलणं झालेलंच नाहीये ना.
मला वाटतं झालंय, इनफ आहे.
नाही नाही झालंय. या या आसनस्थ व्हा, या या नाही या <laughs> या.
सतत असं नसतं व्हायला सांगू नका मला.
अजून आपल्याला आपल्या भविष्याशी तजवीज मांडायची आहे.
कुठे आता दस बीस मांडताय, जाऊ द्या ना मला, प्लीज जाऊ द्या ना.
तजवीज मांडायची आहे, आम्हाला काही ठरवायचंय.
बर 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 बरं, काय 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 ठरवायचंय तुम्हाला?
ओंकार श्री, आता आपलं पाणीग्रहण होणार आहे.
हा थोडं पाणी ग्रहण करायला मिळालं तर चालेल मला, खरंच चालेल. हा
ओंकार श्री, मंगल परिणय, लग्न, विवाह होणार आहे आपला आता.
हे काय शब्द आहेत, नॉर्मल काहीतरी.
ओंकार श्री, आपला विवाह होणार आहे, पण आपल्या विवाहामध्ये एक अडथळा आहे.
ठीक आहे, मी माघार घेतो, असं काही नाही, कॅन्सल करूया लग्न. ओके, असं काही हे नाही आम्हाला.
ओंकार श्री, अडथळा ऐकून तरी घ्या. आमच्या मातोश्रींनी, आमच्या पिताश्रींनी आणि आमच्या मामाश्रींनी आमच्यासाठी वर नियोजले आहेत.
आता तीन तीन ऑप्शन असताना तुम्हाला केबीसी सारखा चौथा कशाला हवा आहे? तीन मध्ये आप करून टाका ना.
ओंकार ओंकार श्री, पण आम्हाला तुम्ही पसंत आहात ना.
कशाला एवढा चांगला चेहरा दिलाय? सॉरी, बघ.
ओंकार श्री,
हा हा.
आम्हाला तुम्ही पसंत आहात. आम्ही सांगितलंय, आम्ही निवडलेल्या वराबरोबरच आम्ही लग्न करणार.
पण घरच्यांना काही प्रॉब्लेम असेल ना तुमच्या?
नाही नाही, आमच्या घराण्यात आमची मतं मांडण्याचा अधिकार आहे आम्हाला.
नाही? ही कुठली डेमोक्रेटिक राजेशाही आहे मला कळत नाहीये.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. फक्त आपलं मत हे इतरांच्या मतापेक्षा श्रेष्ठ आहे हे आम्हाला सिद्ध करावं लागेल.
का काय काय करावं लागेल सिद्ध करण्यासाठी? काय करावं लागेल? काय?
काही नाही, तुम्हाला एका प्रतियोगितेमध्ये भाग घ्यावा लागेल.
हां, प्र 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 हे काय
प्रतियोगितेत भाग घ्यावा लागेल ओंकारश्री. म्हणजे मामाश्रींनी, आमच्या पिताश्रींनी आणि आमच्या मातोश्रींनी जे वर नियोजले आहेत ना, त्यांच्यासोबत तुम्ही प्रतियोगिता करायची.
काय करायचंय मी?
आम्ही तुम्हाला लाल झगा घालून तिथे उभं करणार.
मग मी काय नाचायचंय, गायचं?
नाही नाही नाही, तुम्ही तिथे उभं राहायचं आणि आम्ही एक उन्मत्त वळू तुमच्या पार्श्वभागावर सोडणार. आणि जो मुलगा त्या उन्मत्त वळूची ढुशी चुकवणार, आम्ही त्या मुलाशी खुशी खुशी विवाह करणार.
ओंकारश्री, ओंकारश्री,
बैल, ए बैल, बैल लावणार आहात तुम्ही आमच्या मागे?
हो हो.
तुम्हाला कळतंय का? बैल बैल लावणार आहात तुम्ही आमच्या मागे?
ओंकारश्री, तुम्ही घाबरू नका, मी कल्पना केली आहे एक.
घाबरायचंच आहे ना हे.
नाही
ढुशी ढुशी काय म्हणताय? त्या ढुशीच्या आधी एक शिंग असतो ना, त्या शिंगाची काळजी आहे माझ्या पार्श्वभागाला. ढुशी म्हणू नका.
ओंकारश्री, तुम्ही घाबरू नका,
तुम्ही काय करणार आहात?
आम्ही एक कल्पना योजली आहे.
काय कल्पना योजली आहे तुम्ही? काय शिंगाला स्पंज लावणार आहात का माझ्या पार्श्वभागाला तवा लावणार आहात? काय आहे तुम्ही सांग. आता हसतोयस कटप्पा, गप्प बस.
श्याम सुंदर मागे व्हा.
माफी असेल.
ओंकारश्री, आम्ही यातलं काहीच करणार नाही, यातलं काहीच करणार नाही.
मला नाही करायचं.
आम्ही त्या उन्मत्त वळू समोर हात जोडून उभं राहणार आणि तुमच्या जिंकण्याची प्रार्थना करणार. बापरे.
पागल आहेस काय का? पागल आहात का तुम्ही राणी सरकार? असं नका करू, मला सांगा.
ओंकारश्री, तुम्ही घाबरू नका.
अरे घाबरू नका म्हणजे राणी सरकार असं नसतं. मला सांगा, त्या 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 वळू समोर त्या वळू समोर माझा एक असा दुर्बळ पार्श्वभाग आणि तुमचे हात जोडलेले हात असे ठेवले तर तो ढुशी मारणं नाही का स्वीकारणार? मला सांगा.
ओंकारश्री, तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही तुमचा सराव करून घेऊ.
काय नकोय मला सराव.
श्याम सुंदर तुमचा सराव करून घेतील.
हा,
हो, ते स्वतः उन्मत्त वळू होऊन तुमच्या पार्श्वभागावर ढुशा मारतील.
मला आत्ताच कळा यायला लागल्या आहेत. नको मला
ओंकारश्री, असं करू नका, मला माहितीये तुम्ही जिंकालच, आम्हाला खात्री आहे.
मी नाही
श्याम सुंदर काय बघताय, मारा ढुशा पार्श्वभागावर.
नाही नाही नाही
आम्ही ठरवलंय आम्हाला तुमच्याशीच लग्न करायचंय.
नाही नाही मला नका करू.
एका जागेवर उभं राहा ओंकार, एका जागेवर उभं राहा.
अरे ही कुठली प्रॅक्टिस?
आमची आज्ञा आहे का? सराव करून घ्या.
थांबा ना, मला
ओंकारश्री,
थांबा.
ओंकारश्री, तुमचा पार्श्वभाग दणकट झाल्याशिवाय आपण प्रतियोगितेत उतरायचं नाही.
अरे ही कुठलं ट्रेनिंग आहे?
एकदा का तुमचा पार्श्वभाग दणकट झाला की आपण प्रतियोगितेत भाग घ्यायचा आणि तुम्ही जिंकणार, आम्हाला माहिती आहे.
नको. हे प्रेम खूप अघोरी आहे, मला हे प्रेम नको. अरे थांब ना, किती मला मारता आता. अरे थांब ना रे.